तुम्हाला माहिती आहे का, सह्याद्रीच्या रांगा आणि हिरवाईच्या कुशीत वसलेलं मार्लेश्वर मंदिर हे रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात प्राचीन शिवक्षेत्रांपैकी एक आहे. या मंदिराची स्थापना सह्याद्री कालखंडात हजारो वर्षांपूर्वी झाली असं मानलं जातं. असं सांगितलं जातं की एकदा मरुदगण म्हणजेच वायुदेवाचे अनुयायी सह्याद्रीच्या या भागात साधना करत होते. त्यांच्या तपश्चर्येमुळे पृथ्वीवरील ऊर्जा वाढू लागली आणि संपूर्ण परिसर तेजस्वी झाला. त्यांचं तप पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले आणि या ठिकाणी प्रकट झाले. मरुद्गणांनी विनंती केली, हे देवादिदेव महादेव, आम्हाला आपली उपस्थिती कायम हवी, जेणेकरून आम्ही सतत आपली आराधना करू शकू. भगवान शंकर म्हणाले, या गुहेत मी स्वयंभू रूपात विराजमान राहीन आणि तुम्हाला मार्लेश्वर म्हणून ओळ ओळख देईन. अशा प्रकारे या ठिकाणी स्वयंभू शिवलिंग प्रकट झालं आणि मंदिराची स्थापना झाली. मरुत अधिक ईश्वर म्हणजेच मार्लेश्वर हे नाव तिथूनच पडलं. स्थानिक परंपरेनुसार शिलालेख आणि वास्तुशैली पाहता हे मंदिर सुमारे एक हजार वर्षांहून अधिक जुनं आहे. पुढे शिलाहार आणि मराठा राजवटीत मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. गुहेतील मूळ शिवलिंग स्वयंभू आहे, तर बाहेरील भागात बांधकाम नंतरचं आहे. मंदिराजवळून वाहणारा धारेश्वर धबधबा पावसाळ्यात प्रचंड वेगाने कोसळतो. लोकांचा विश्वास आहे की हा झरा म्हणजे भगवान शंकरांच्या जटांमधून वाहणारी गंगा आहे. त्यामुळे या पाण्याला पवित्र आणि औषधी गुणधर्म असलेलं मानलं जातं. दरवर्षी महाशिवरात्रीला इथे हजारो भक्तांची गर्दी होते. श्रावण महिन्यात अनेक सोमवार मोठ्या भक्तिभावाने पूजा केली जाते. असं मानलं जातं की मार्लेश्वराला नमन केल्याने मनशांती आणि अडचणींवर उपाय मिळतो. ओम नमः शिवाय. तुम्हाला जर माझी ही रील आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन दाबा. Thank you.